नांदेड ते कुर्ला मार्गे वाशिम अकोला नव्या मार्गांवर रेल्वे तात्काळ सुरू करा. वाशिम यवतमाळ लोकसभेचे खासदार संजय देशमुख यांनी लोकसभेत मागणी. यवतमाळ वाशिम लोकसभेचे खासदार संजय देशमुख यांनी संसदेत नांदेड ते कुर्ला मार्गे वाशिम अकोला या नव्या रेल्वे सेवेसंदर्भात अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जोरदारपणे मांडला आहे. ते म्हणाले की 29 ऑगस्ट 2023 रोजी केंद्रीय रेल्वे मंत्रालय व रेल्वे बोर्ड यांनी नांदेड कुर्ला व्हाया वाशिम अकोला या स्थायी रेल्वे गाडीला औपचारिक मंजुरी दिली होती. 1766566 आणि 1766768 अशा क्रमांकाने मंजूर झालेली ही सेवा वाशिम जिल्ह्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार होती. परंतु मंजुरी मिळून 2 वर्षांहून अधिक काळ उलटूनही आजतागायत रेल्वे प्रशासनाने ही गाडी सुरू केलेली नाही. ही खेदजनक बाब खासदार देशमुख साहेबांनी अधोरेखित केली. वाशिम हा आकांक्षी जिल्हा असल्याने विकासाच्या प्रत्येक संधीचे महत्त्व अधिक असल्याचे त्यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. आज वाशिमवरून मुंबईकडे एकही थेट रेल्वे सेवा उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांना, रुग्णांना, कामगारांना, व्यापाऱ्यांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे त्यांनी स्पष्ट सांगितले. ही नवी रेल्वे सुरू झाल्यास प्रवास सुलभ आणि जलद होईलच, तसेच रेल्वे स्थानकांवर नव्या सुविधा उभ्या राहून स्थानिक युवकांसाठी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीची संधी उपलब्ध होईल, असेही खासदार संजय देशमुख यांनी नमूद केले. मंजुरी असूनही 2 वर्षे रेल्वे सेवा प्रत्यक्षात सुरू न होणे हे वाशिम जिल्ह्याच्या न्याय्य विकासावर अन्याय असल्याचे त्यांनी मांडले. या संदर्भात त्यांनी केंद्र सरकार व रेल्वे प्रशासनाला ही रेल्वे सेवा तात्काळ सुरू करण्याची मागणी सभागृहातून केली. Samta News Marathi bureau report.
Sanjay Deshmukh ji.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. आज मी आपल्यासमोर वाशिम जिल्ह्याच्या प्रचंड महत्त्वाच्या रेल्वे प्रश्नावर बोलण्यासाठी उभा आहे. दिनांक 29 ऑगस्ट 2023 रोजी केंद्रीय रेल्वे मंत्रालय आणि रेल्वे बोर्ड यांनी नांदेड ते कुर्ला व्हाया वाशिम अकोला या नव्या स्थायी रेल्वे गाडीला मंजुरी दिली. 17665/66 आणि 17667/68 अशी क्रमांकित ही सेवा वाशिम जिल्ह्याच्या अत्यंत उपयुक्त ठरणार होती. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की आज 2 वर्ष उलटून गेले तरीही रेल्वे अद्याप सुरू झाली नाही. आदेश आला, मंजुरी आली, पण रेल्वे गाडी अद्यापही सुरू झाली नाही. वाशिम जिल्हा आकांक्षित जिल्हा असल्याने विकासाच्या प्रत्येक संधीचा आम्हाला किंमत कळते. मुंबईशी थेट जोडणी मिळाली तर विद्यार्थ्यापासून रुग्णापर्यंत, कामगारापासून व्यापाऱ्यापर्यंत सगळ्यांच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील. आज वाशिमवरून मुंबईसाठी एकही थेट ट्रेन उपलब्ध नाही, त्यामुळे सामान्य नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. ही नवी रेल्वे सुरू झाली तर प्रवास सुलभ होईलच, पण त्याच्यासोबत स्थानिक पातळीवर रोजगाराच्या नवी दारे मोठ्या प्रमाणात उघडतील. रेल्वे स्थानकावर नवी व्यवस्था उभी राहतील, सेवा वाढतील आणि त्यातून हजारो युवकांना काम मिळण्याची संधी निर्माण होईल. अध्यक्ष महोदय, मला असं वाटते की मंजुरी मिळून 2 वर्ष उलटले तरीही रेल्वे सुरू न होणे वाशिम जिल्ह्याच्या न्याय विकासावर अन्याय आहे. म्हणून मी आपल्यामार्फत केंद्र सरकारला आणि रेल्वे प्रशासनाला ठाम विनंती करतो की नांदेड कुर्ला रेल्वे.
धन्यवाद माननीय सदस्य. माननीय सदस्य श्री अभय कुमार सिन्हा जी.